नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बरेच जण सी ई टीच्या निकालाची अतिशय आतुरतेनं वाट पाहत आहेत. आज अर्थात सोळा जून रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत हा निकाल लागणं अपेक्षित होतं. सहा एक्केचाळीस झालेली आहेत आता आणि सी ई टी सेलची वेबसाईट आपण बघतोय, इथं निकालाची टॅब अद्याप तरी अवेलेबल झालेली नाही आहे. साईटचं काम सुरू असतं, रिझल्ट अपलोड होत असताना साईट अंडर मेंटेनन्स राहत असते आणि त्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी काहीही वेबसाईट व्यवस्थित चालत नसते, काही अपडेट चेक करता येत नाही. या साईटची लिंक सी ई टी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा गुगल क्रोमवरती तुम्ही C E T cell search केलं तर ती पहिली वेबसाईट येईल. या वेबसाईटवरती या हा डॅशबोर्ड आहे, शिवाय वरती नोटिफिकेशन येत राहतं, नोटीस येईल इथे वरती, शिवाय रिझल्ट चेकिंगसाठी एक टॅब अवेलेबल होईल. तुम्ही वेबसाईट चेक करत राहा, निकाल आल्यानंतर तुम्हाला याच वेबसाईटवरती दिसणार आहे. अद्याप आता या वेळेपर्यंत तरी निकाल अवेलेबल झालेला नाही आहे, तुम्ही चेक करत राहा निकाल. आणि काही जर मेजर अपडेट असेल, वेगळं अपडेट असेल तर ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. निकाल अपलोड होत असताना साईट चालत नसते, थोडंसं वेट करा, अर्धा एक तासानं चेक करत राहा. ज्यावेळेस निकाल येईल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी समजू शकतो तुम्हाला खूप उत्सुकता असते, आतुरतेनं तुम्ही या गोष्टीची वाट पाहत असता, पण पॅनिक होऊ नका. साईटचा इश्यू आहे तो, निकाल लवकरच उपलब्ध करून दिला जाईल. जर निकाल पोस्टपॉन्ड केला तर तो तुम्हाला सांगितलं जाईल, पण अद्याप तरी निकालाची तारीख ती आहे, निकालाची वेळ देखील तीच आहे. फक्त साईट मेंटेनन्समध्ये गेलेल्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला इथं कुठलंही अपडेट दिसत नाही. पाहू शकता, something went wrong, please try log in again. तर आत्ता साईट ही मेंटेनन्समध्ये असल्यामुळं हा एरर आहे. थोडंसं वेट करा, रिझल्ट अपलोड केला जाईल, निकाल अवेलेबल होईल. सी ई टी सेलच्या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून जाऊन तुम्ही अपडेट चेक करत राहा. इथं बघू शकता कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन हा ऑप्शन आहे आणि डॅशबोर्डवरती तुम्हाला सी ई टी म्हणून एक ऑप्शन येणार आहे. इथे या डॅशबोर्डवरती तीन चार हॉरिझॉन्टल लाईन लाईन आहे, तिथे क्लिक केल्यानंतर सी ई टीची जी वेबसाईट आहे जिथं तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं सी ई टीच्या एक्झामसाठी, त्याच वेबसाईटवरती रिझल्ट अवेलेबल होईल. तुमचं जे काही सी ई टीचा जो काही ॲप्लिकेशन I D असेल किंवा युजर I D असेल, तो तुमची डेट ऑफ बर्थ, ह्या काही बेसिक डिटेल्स आहेत त्या टाकून तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट पाहता येणार आहे. कोणीही पॅनिक होऊ नका, निकाल लवकरच त्या ठिकाणी उपलब्ध होईल. थोड्या थोड्या वेळाने तुम्ही ही वेबसाईट चेक करत राहा. धन्यवाद.